औंढा नागनाथ ते वसमत मार्गावर शिरड शहापूरजवळ दोन दुचाकीच्या भीषण अपघातात एक ठार, तीन गंभीर जखमी. औंढा नागनाथ ते वसमत मार्गावर औंढा नागनाथ तालुक्यातील शिरड शहापूरजवळ दोन दुचाकीच्या समोरासमोर झालेल्या धडकेत महिला ठार तर इतर तिघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक 13 डिसेंबर शनिवार रोजी सायंकाळी 4 वाजच्या सुमारास घडली आहे. पार्वतीबाई सुदाम कदम, वय 33 वर्ष असे मयत झालेल्या महिलेचे नाव आहे, तर चांदू रामराव मगर, वय 35 वर्ष, शिवम चांदू मगर, वय 6 वर्ष, तिघे राहणार दौडगाव. तसेच दुसऱ्या दुचाकीवरील शेख गौस शेख शब्बीर, वय 35 वर्ष, राहणार शिरड शहापूर हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील गंभीर जखमी शेख गौस हे त्यांच्या दुचाकी क्रमांक MH 38 AF 5538ने शिरड शहापूरकडे जात होते, तर दुचाकी क्रमांक MH 30 U 1106 या दुचाकीने चांदू मगर, पार्वतीबाई कदम व 6 वर्षाचा शिवम मगर हे औंढा नागनाथकडे येत होते. या दरम्यान हा भीषण अपघात झाला. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक GS Rahire, Shirad Shahapur चौकीचे पोलीस उपनिरीक्षक गजानन गिरी, जमादार शंकर भिशे, महामार्ग पोलीस खयामुद्दीन खतीब, राजाराम कदम यांच्यासह जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज यांच्या प्रेरणेने मोफत रुग्णसेवेसाठी असलेल्या ॲम्ब्युलन्सने जखमींना औंढा नागनाथ येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यामध्ये पार्वतीबाई कदम यांना डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले, तर चांदू मगर, शिवम मगर, शेख गौस यांच्यावर उपचार सुरू आहेत.